nashik शहरातील वाहतुकीच्या बेशिस्तीला लगाम घालण्यासाठी आज शुक्रवारपासून पोलीस आयुक्तालयाने कठोर पावले उचलली आहेत. बहुप्रतीक्षित असलेले चाळीस प्रमुख सिग्नलवरील सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित झाले असून त्यासोबत ई चलन प्रणालीची अंमलबजावणीही सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे सिग्नल तोडणे, झेब्रा क्रॉसिंग ओलांडणे, ट्रिपल सीट, यू टर्नचे उल्लंघन आदी प्रकार थेट कॅमेऱ्यात कैद होऊन वाहन चालकांना घरपोच दंडाचा संदेश मिळणार आहे. शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन, वाढती वाहतूक आणि होणारे अपघात लक्षात घेऊन ही आधुनिक यंत्रणा उभारण्यात आली आहे.
आज आजपासून ऑटोमॅटिक ई चलान सिस्टम हा सिस्टम आम्ही Nashik city traffic police start केले होते. हा सिस्टमवर ऑटोमॅटिकली बिना पोलीस इंटरव्हेन्शनचे ऑटोमॅटिक चलान जनरेट होईल. हा चलान दोन कॅमेरा, प्रत्येक सिग्नलवर कॅमेरा कॅमेरा बसायले होते, ते कॅमेरा ऑटोमॅटिक डिटेक्शन्स, दोन डिटेक्शन्स आहे, हा दोन डिटेक्शन डिटेक्ट करणार. एक है red light red light violation आणि स्टॉप लाईन व्हायलेशन. हा दोन व्हायलेशन डिटेक्ट करणार आणि ऑटोमॅटिक मेसेज और ई चलान जो व्हायलेटर है ते अकाउंटवर जाणार. तो आमच्या हा अपेक्षा आहे की नागरिकाने, नाशिकची नागरिकाने ट्रॅफिकच्या उल्लंघन ना करणार, कारण आता ऑटोमॅटिक प्रोसेस सुरू झाले होते.
किती श- शहरामध्ये किती सिग्नलवरती ही प्रक्रिया आता चालू झालेली आहे?
हा चाळीस चाळीस सिग्नल है, चाळीस सिग्नल में हा हा सिस्टम शुरू होईल.
आणि किती दंड बसणार आहे यांना कसं
दंड ट्रॅफिक रूल्स प्रमाणे आहे ना, रेड लाईटच्या आणि स्टॉप लाईटच्या सेम दंड आहे, दंडवर काही चेंज नाही. पण तुम्ही ऑनलाईनवर पे करू शकता किंवा ट्रॅफिक ए सी पी ऑफिसवरून तुम्ही पे करू शकता.
या कॅमेराद्वारे फक्त सिग्नल जम्पिंगचाच जे आहे तो दंड पडणार की इतर देखील काय?
आता दोन दोन ऑफेन्स कव्हर झाला. एक आहे रेड लाईट जम्पिंग आणि स्टॉप लाईन व्हायलेशन, आणि नंतर पुढच्या आम्ही खूप जास्त ऑफेन्सेस हा मध्ये ॲड करणार.
दोघांनाही जी दंडाची अमाऊंट आहे ती सेम आहे का?
ती सेम आहे.
आणि हे समोरच्याला क- कशाद्वारे समजणार की आपला दंड पडलेला आहे?
अ, एक मेसेज येणार त्या फोनवर. एन आय सी पोर्टलमधून हा एक मेसेज जनरेट होईल की तुम्ही हा वक्त, हा वेळ आणि हा जगेवर ट्रॅफिक मतलब रेड लाईटची उल्लंघन केले होते. हा प्रकारच्या government N I C dot G O V dot I dot इनच्या पोर्टलमधून मेसेज येणार आहे.
हा दंड पडल्यानंतर किती वेळेमध्ये हा मेसेज साधारण जनरेट होतो कस्टमरच्या मोबाईलवर?
किती वेळ मर्यादा त्यांना असणार आहे भरण्यासाठी?
हा हा एक एक दिन लागतो. Twenty four hours, within twenty four hours generate होऊ शकतो.
काही तरुणांकडून नंबर प्लेट देखील लपवण्यात येते, मग अशासाठी काही उपयोग केले का आपण की सी सी टी व्हीमध्ये दिसू नये?
सी सी टी व्हीवर दिसून आहे. हा मी एक डेमो
ज्यां ज्यांच्या नंबर प्लेट नसतील त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई होईल?
त्यांच्यावर ऑटोमॅटिक कारवाई होऊ शकतो नाही, पण मॅन्युअली जे जे पोलीस आहे ते अ, त्यांच्या ई चलान मशीनवर करू शकतो.
हं.
काही जणांकडून नंबर प्लेटचे काही अंक झाकण्याचा प्रयत्न करण्यात येतो, त्याला काही टेप लावण्याचा प्रयत्न करण्यात येतो, अशावर कसं काय?
हा, वय वय ना, हा हा सिस्टम कॅमेरावर कारवाई करतो. कॅमेरा डिटेक्ट करू शकतो नाही, पण अ, तरी अ, हा सिस्टम काम करू शकतो नाही.
मॅडम, जनजागृती.
मॅडम, एखाद्याला जर वाटलं काही माझा जो हा करण्यात आला दंड हे चुकीचं आहे, तर त्याला अपील करण्यासाठी काही तरतूद केलेली आहे
हम्म.
काही तो तुम्ही तपशील त्यात केलाय का?
का?
हा दोन सिस्टम आहे, दो स्टेप व्हेरिफिकेशन आहे. ते व्हेरिफिकेशन नंतरही हा अ, चलान जनरेट होणार. ते चलानवर काही चुकी होण्याची शक्यता खूप खूप कमी आहे.
ठीक.
हम्म.
मॅडम, ही जनजागृती आपण नाशिककरांपर्यंत कशी करणार आहात?
जनजागृती आम्ही अगोदर पण केले होते. पूर्वी एक अ, एक हफ्ते एक हफ्तेवर ट्रॅफिक कॉन्स्टेबल्स आणि रोडवर ट्रॅफिक कॉन्स्टेबलने खूप अवेअरनेस क्रिएट केली होती. हा गोष्ट प्रकार.
नागरिकांना काय आवाहन कराल?
ट्रॅफिकची ट्रॅफिक रूल्सची फॉलो करा, हाही आव्हान आहे.
पेंडिंग फाईन पण यामध्ये दिसेल का मॅडम? पेंडिंग फाईन जे असतं
पेंडिंग फाईन पण दिसतो.
जे पेंडिंग फाईल आता फाईन जे आहेत ते यामध्ये ॲड होऊन येतील, त्यांना त्याची काही वेळ मर्यादा असेल की जो
हा, ॲड ॲड होऊ शकतो, ॲड होऊ शकतो.
किंवा एखादा
होऊ शकतो त्यामध्ये,
हा,
एखादा वाहन चालक असा असेल ज्याच्याकडे मोबाईल नसेल किंवा त्याच्याकडे असं काही संसाधन, तर त्यापर्यंत हे चलन कशा पद्धतीने आपण पोहोचवणार सगळ्या
त्याबद्दल कशी काय प्रक्रिया?
त्यांच्याकडे फोन नाही.
असं असले काही तर
असे काही जर असले त्यांच्यापर्यंत हे कसं पोहोचणार?
हम्म.
वयोवृद्ध असतील किंवा असं काही.
ते वर ऑटोमॅटिक हो शकतो नहीं, पण जो रेगुलर ई चलान कटता है वो हम कर सकते
मॅडम, फाईन भरण्यासाठी ड्युरेशन किती असेल आपल्याकडून?
हैं. ड्यूरेशन फिक्सेड नहीं, जो रूटीन ई चलान होता है उसी का एक एक्सटेंशन है ये ऑटोमेटिक बोल के.
Okay, thank you.
हम्म? जो रस्त्यावर कारवाई चालू आहे त्यांच्या दोन प्रकारची प्रॉब्लेम. एक डायव्हर्शनसाठी खूप जास्त ट्रॅफिक वाहन आणि दुसरी अ, हे रस्त्यावर ट्रॅफिक प्रॉपरली गाडी जात नाही, तो हा दुसरा प्रॉब्लेम हे ॲड्रेस करू शकतो की लोकांची ॲटिट्यूडिनल चेंजवर हा काम करू शकतो.
खड्ड्यांची.
कामं चालू आहे, त्याच्यामुळे डायव्हर्शन बरेच आहे.
ठीक आहे, स्टॉप करते.
द्वारकेवर द्वारकेवर देखील चालू आहे. तिकडे रॉंग साईड जास्त.
हा ऑटोमॅटिक ई चलानची गोष्ट आहे ना, हा हा वेगळी गोष्ट आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.